आसगाव प्रकरणानंतर गोव्यातील पोलिसांची अब्रू चव्हाट्यावर आली असतानाच कोलवा येथील एका तक्रारीमुळे police खात्याच्या कारभारावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. कोलवा police स्थानकाच्या उपनिरीक्षकानं एका महिलेला बेदम मारहाण केली आणि तिला बूट चाटायला लावल्याची तक्रार पीडित महिलेनं केली असून आमदार वेंझी व्हिएगस यांनी या police अधिकाऱ्यावर कडक कारवाईची मागणी केली आहे. काय आहे एकंदरीत प्रकार, चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. कोलवाचे police उपनिरीक्षक विभिनव शिरोडकर यांनी आठ दिवसांपूर्वी आपल्याला बेदम मारहाण करत बूट चाटायला लावले अशी तक्रार एका महिलेनं केल्यानंतर हा विषय चांगलाच तापलाय. आता याबाबत दक्षिण goa police अधीक्षकांनी दखल घेऊन चौकशी सुरू केली आहे. यामुळं शिरोडकर यांच्यावर निलंबनाची तलवार लटकत आहे. मारहाण करण्यात आलेल्या महिलेनं मडगाव police स्थानकात तक्रार नोंद केली आहे. उतोर्डा इथं झालेल्या अपघातात महिलेच्या पतीच्या दुचाकीचं नुकसान झालं होतं. सामंजस्यानं नुकसान भरपाई देत प्रकरण मिटवण्याचं ठरवण्यात आलं होतं. मात्र काही वेळानं त्यांना पुन्हा घटनास्थळी बोलवण्यात आलं. त्यावेळी पतीसोबत ती महिलाही गेली असता पोलिसांनी बेसबॉलच्या बॅटनं पती आणि त्यानंतर महिलेला मारहाण केली असा आरोप ॲडव्होकेट स्टॅनली रॉड्रिगीज यांनी केला आहे. घटनास्थळ वेर्णा पोलिसांच्या हद्दीत येत असल्यानं वेर्णा पोलिसांनी महिलेसह एकूण तिघांना ताब्यात घेतलं. पतीची वैद्यकीय तपासणी केली, मात्र महिलेला वैद्यकीय उपचार दिले नाहीत. तिला police ठाण्यात नेण्यात आलं. नंतर कासावली आरोग्य केंद्रात तंदुरुस्त असल्याची तपासणी करण्यात आली. रात्री दोन वाजण्याच्या सुमारास या महिलेला अटक करण्यात आली. महिला असूनही इतक्या रात्री तिला अटक करण्यात आल्याबद्दल या प्रकरणी आता मडगाव पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणात आणखीन एक police उपनिरीक्षक शिरोडकर यांच्याबरोबर होता, त्याचाही उल्लेख तक्रारीत करण्यात आल्याचं ॲडव्होकेट रॉड्रिगीज यांनी सांगितलंय. दरम्यान आमदार व्हेंझी यांनी police अधीक्षक सुनीता सावंत यांची भेट घेतली. या भेटीवेळी police उपअधीक्षक संतोष देसाई, police निरीक्षक सतीश पडवळकर उपस्थित होते. आमदार वेंझी व्हिएगस यांनी पोलिसांना सगळा घटनाक्रम सांगितला. तसंच police उपनिरीक्षक विभिनव शिरोडकर यांना बडतर्फ करण्याची मागणी केली. गोव्यातील वरिष्ठ पोलिसांच्या बाबतीत होत असलेल्या या गंभीर आरोपांमुळे goa पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.